कळेन कोण तो तुझे दुरून ओठ चुंबितो, कळेन कोण तो तुझे दुरून सौंदर्य हे आपण रसग्रहण केलं पाहिजे. कळेन कोण तो तुझे दुरून ओठ चुंबितो, असेन काय मीच तो, असेन काय मीच तो. हळूच तू मनात ये, मनातल्या घरात ये, हळूच तू मनात ये, मनातल्या घरात ये, घरात आजकाल मी तुझीच वाट पाहतो. अजून मी कुमार आणि खरंच आहे, अजून लग्नच झालं नाही माझं. अजून मी कुमार आणि अजून तू कुमारिका, तुला मला बघावया नभात चंद्र थांबतो. तुझ्या हवेत हिंडतो, तुझ्या नशेत झिंगतो, तुझ्या हवेत हिंडतो, तुझ्या नशेत झिंगतो, दिसेल त्या फुलास मी तुझा सुगंध पाजतो. तुझ्या हवेत हिंडतो, तुझ्या नशेत झिंगतो, दिसेल त्या फुलास मी तुझा सुगंध पाजतो. आणि पत्ता नसू दे, पेन नसू दे, काय मोबाईल, ठीक आहे. लिहून घे मला तुझ्या अबोल पाकळ्यांवरी, लिहून घे मला तुझ्या अबोल पाकळ्यांवरी, पुण्यास येत जात जा, पुण्यात मीच राहतो, पुण्यात मीच राहतो. मी प्रातिनिधिक बोलतो.